नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळांतर्गत धाराशिव या ठिकाणी अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठी तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज करायचा आहे, एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. तर यामध्ये जे आहे I T I तसेच डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग झालेले उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख जी आहे ही चार जुलै ते अकरा जुलै राहणार आहे. यासाठी I T I pass out उमेदवारांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट I D आहे ई झिरो एकतीस बहात्तर सातशे सहाशे एकोणसत्तर, यावरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. या व्यतिरिक्त जे आहे डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट जे उमेदवार आहे त्यांना N A T S dot education dot in या पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज करायचा आहे. हे एन ए टी एसचं नवीन पोर्टल आहे, याआधीचं जे पोर्टल होतं ते वेगळं होतं. जर तुमचं रजिस्ट्रेशन आधीच्या पोर्टलवरती असेल तर या नवीन पोर्टलवरती तुम्ही आधीचा रजिस्ट्रेशन I D टाकून पासवर्ड नवीन क्रिएट करू शकता आणि लॉग इन करून यासाठी फॉर्म भरू शकता. हे झाल्यानंतर जे आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी ऑफलाईन अर्ज करण्याची तारीख त्याने दिलेली आहे बारा जुलै ते सोळा जुलै दोन हजार चोवीस. यासाठी ऑफलाईन अर्ज मिळण्याचं जे ठिकाण आहे ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ राज्य परिवहन विभागीय कार्यालय धाराशिव या ठिकाणी जे आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करताना तुम्हाला एक प्रक्रिया शुल्कसुद्धा भरायचं आहे. हे शुल्क जे राहील हे खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये अधिक अठरा पर्सेंट जी एस टी अशा प्रकारे पाचशे नव्वद रुपये राहील. मागासवर्गीय उमेदवारासाठी अडीचशे रुपये प्लस अठरा पर्सेंट जी एस टी मिळून दोनशे पंच्याण्णव रुपये असं शुल्क राहणार आहे. हे शुल्क जे आहे तुम्हाला बँकेमध्ये जाऊन डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. डिमांड ड्राफ्ट जो राहील हा M S R T C fund account payable at Osmanabad या नावाने तुम्हाला काढायचा आहे. एकदा तुमचा डिमांड ड्राफ्ट काढला त्यानंतर डिमांड ड्राफ्टच्या बॅक साईडला तुमचं नाव, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केला, म्हणजे समजा तुमचा ट्रेड असेल इलेक्ट्रिशियन तर त्या ट्रेडसाठी तुम्ही अर्ज करता आहात तर त्या ट्रेडचं नाव जे आहे तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या बॅक साईडला लिहिणे गरजेचं आहे. मागासवर्गीय उमेदवार जर अर्ज सादर करत असतील तर त्यांना जातीचा दाखला अर्जासोबत जोडणे गरजेचं राहणार आहे. ही झेरॉक्स प्रत तुम्हाला जोडावी लागेल. यामध्ये जे आहे तुमचं अप्रेंटिसशिप इंडियावरती जे काही प्रोफाईल आहे हे शंभर टक्के पूर्ण असलं पाहिजे. यामध्ये तुम्हाला खालील कागदपत्र अर्जासोबत सादर करणे गरजेचं राहील, जसे की टी सीची झेरॉक्स, सर्व मार्कशीट्स, आधार कार्ड झेरॉक्स, जातीचा दाखला, तसेच जे काही तुम्ही डिमांड ड्राफ्ट भराल तो डिमांड ड्राफ्ट हे तुम्हाला जे आहे सादर करणे गरजेचं राहणार आहे.
यामध्ये जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे मित्रांनो वयोमर्यादेबद्दलचा. तर I T I pass out उमेदवारासाठी जर वयोमर्यादा बघितली तर चार जुलै दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी वयोमर्यादेमध्ये पाच वर्ष जी आहे शिथिलता त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑफलाईन अर्जसुद्धा करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये उमेदवार जो राहील हा डिप्लोमा आणि डिग्रीचे जे काही उमेदवार आहे त्यांना मागील तीन वर्षामध्ये त्यांनी त्यांची डिग्री किंवा डिप्लोमा जो आहे हा कंप्लीट केलेला असला पाहिजे. यामध्ये तीन वर्षापेक्षा जास्त कालावधी जर समजा तुमचा झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकत नाही. यामध्ये दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षाच्या दरम्यान जे काही उमेदवार उत्तीर्ण झाले असतील इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा, असेच उमेदवार यासाठी अर्ज सादर करू शकतात. यामध्ये जॉईनिंगच्या वेळेस तुम्हाला जे काही तुमची वैद्यकीय तपासणी केली जाईल आणि त्यामध्ये जे काही उमेदवार पात्र ठरतील अशा उमेदवारांना जे आहे जॉईनिंग दिली जाईल. यामध्ये जे आहे मित्रांनो खालील प्रकारच्या जागांचा तपशील त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये मेकॅनिक मोटर व्हेकल या ट्रेडच्या बावन्न जागा आहे, डिझेल मेकॅनिकच्या दोन जागा आहे, मेकॅनिक ऑटो इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रिशियनच्या तीन जागा आहे, शीट मेटल वर्करच्या अकरा, वेल्डरच्या दोन, इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या नऊ जागा आहे, मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगसाठी दोन जागा आहे. यानंतर डिप्लोमा डिग्रीसाठी जर बघितलं तर मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगसाठी एक कॅन्डिडेटची वेकन्सी आहे आणि मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा एक जागा आहे. यामध्ये डिप्लोमा झालेल्या उमेदवार किंवा डिग्री झालेल्या उमेदवारासाठी वयाची अट जी आहे ही अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी काउंट करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या तीन वर्षामध्ये जे काही उमेदवार उत्तीर्ण झाले आहे अशाच उमेदवारांनी यासाठी अर्ज सादर करायचा आहे. यामध्ये सर्व सेमेस्टरच्या तुमच्या गुणपत्रिका, शाळा सोडल्याचा दाखला, जातीचं प्रमाणपत्र, आधार कार्ड अशा प्रकारच्या कागदपत्राची जे काही झेरॉक्स प्रत आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सादर करताना सादर करायची आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो जर तुम्हाला तुमच्या ट्रेडनुसार अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही अप्लाय करू शकता. ही नोटिफिकेशनसुद्धा डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.